खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र.
जीतेगा जीतेगा मेरा इंडिया, खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया. हौसलों की उड़ान है, हर कदम एक पहचान है, जीत के है इरादे, हम भारत की शान है.
खेलो इंडिया स्पर्धेत अ, टेबलटेनिसमध्ये पण महाराष्ट्रासाठी अ, अ, दिवस सुवर्ण दिन ठरलेला आहे आणि हा सुवर्ण क्षण आणला आहे तो मुंबईच्या रिशित नथवानीने. कौतुक करावं लागेल. अ, खरं तर एका छोट्या अपघाताने तो पॅरा खेळाडू खेळाकडे वळाला आणि आज त्यांनी हे स्वप्न साकार केले आपलं खेलो इंडियामधलं दुसरं खेलो इंडिया. तर गेल्या वेळेला खेलो इंडियामध्ये त्याला कांस्य पदक जिंकलं होतं, पण ह्या खेलो इंडियात त्यासाठी तर अ, सुवर्णमय ठरलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे सेमीफायनलला ज्या प्रकारे तू एका बलाढ्य खेळाडूला हरवलं आणि फायनलमध्ये सहजपणे उत्तर प्रदेशवर विजय मिळवला, काय सांगशील? खेलो इंडियामध्ये जेव्हा तू पाऊल ठेवलं होतं दिल्ली, तेव्हा वाटलं होतं हा यश तुला मिळेल, हे सुवर्णपदक तुला अ, तुझं वाट पाहत आहे?
नाही, मी ही विचारला नव्हता की मी मला सुवर्णपदक मिळणार. मी नॉर्मलच होता की मला गुड गेम खेळायचं आहे आणि पॉईंट्स, मेडल घ्यायचं आहे महाराष्ट्रासाठी, पण गोल्डच्या अपेक्षा नव्हता मला.
उपांत्य फेरीमध्ये अ, ज्याच्या विरुद्ध तू आतापर्यंत पाच ते सहा मॅचेस पराभूत झालाय आणि उपांत्य फेरीमध्येच खरं तर मोठा विजय मिळवला, कसा होता हा उपांत्य फेरीची लढत, सामना?
नॉर्मल होता, म्हणजे मी काम माइंड ठेवला होता आणि गुड गेम खेळायचे होतं, हीच माझा मोटिव्ह होता.
म्हणजे आजचा हा जो खेलो इंडियातला विजय आहे तो शांतपणे संयमी खेळ केली, अ, विशेषतः आईचे आशीर्वाद होते, वडिलांचे आशीर्वाद होते, ह्या सगळ्यांचा अ, संगम झाला आणि एक नवा खरं तर इतिहास घडवला आहे.
मी कोच कोचला मी thank you बोलणार आहे. माझे कोच असते अशोक पाल, संजय पाटणकर, सुमन पारेख मॅडम, साईचा मी thank you करणार आहे. अमित अमित रावत सर पण आहे अँड माझे सिनियर प्लेयर्स पण आहे, शुभम वाधवा आहे, सुमित सहगल आहे. मी यांच्या आभारी आहे, त्यांनी मला खूप गाईड केला आहे या टुर्नामेंटला.
खूप गाईड दिला आणि खूप मोठं यश मिळवलेलं आहे. पण अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, जो अपघात झाला आणि ज्यामुळे तुला व्हीलचेअर घ्यायला लागली, तो काय अपघात होता नेमका, त्यामुळे अ, तू पॅरा खेळाकडे झुकला, म्हणजे तो ॲक्सिडेंट नेमका कसा झाला?
हां, मी पहिला म्हणजे नॉर्मल होतो, ती मी प्रोफेशनल क्रिकेटर होतो अँड एक एक दिवस मी स्कूलमध्ये कबड्डी मॅचला गेला. तिथे मला कोणीतरी मारला, काही मला लागला पाठी अँड त्यानंतर माझी ऑपरेशन झाला स्पाईनची अँड त्यानंतर माझा पॅरालिसिस होता बिलो नेक अँड डॉक्टरनी सांगितलं की ही बेडवरून कधी उठणार नाही लाईफमध्ये अँड मी त्याला चॅलेंज दिला की मी मी उठून आणि का काहीतरी करून and today I am here.
म्हणजे अशी एक वेळ आली ती खरं तर तुला क्रिकेटपटू व्हायचं होतं आणि कबड्डी खेळायला गेला आणि आज तुझ्या हातात ही सोनेरी पदक जिंकणारी रॅकेट आहे आणि एका ऑलिम्पिक पदक विजेत्याला बघून खरं तर तू हा खेळ केलाय.
रॅकेट आहे.
कोणते अशी खेळाडू आहे की ज्याच्यामुळे तू ही बॅट हातात धरली आणि एक अ, त्या दृष्टीने त्या खेळाडूकडे ऑलिम्पिक पदक विजेत्याच्या दृष्टीने परत तुझी तुझी पण तेवढीच एक सोनेरी वाटचाल सुरू केली आहे?
मी ही रॅकेट भाविना पटेल हसमुख गुजरातची प्लेयर आहे, सिल्वर मेडलिस्ट टोकियो ऑलिम्पिक, त्यांना बघून मी टेबल टेनिसला स्टार्ट केला आणि मी त्यांना बघून मला मोटिवेशन येते ऑलिम्पिक्समध्ये जाऊन सुवर्णपदकच्या घ्यायच्या इंडिया.
भारताला सुवर्ण पदक जिंकायचं आहे, पण भाविना पटेलनी जेव्हा मॅच जिंकली तेव्हा तुम्ही तिला तिला टीव्हीवर बघितलं आणि आपल्या लाडक्या लेकासाठी पण हाच खेळ खेळावा हा विचार तुमच्या मनात आला, तो काय दिवस होता?
अभी जब ये इंजरी हो गई थी तभी तो एकदम बेड रिडन था, सिर्फ चेयर पे बैठ सकता था। तो तभी बैठे बैठे हम क्या करें, क्रिकेट खेलते थे, बट एक बार क्रिकेट भी डिफ़िकल्ट होता था चेयर पे बैठ के। फिर जब मैंने भाविना बेन का मैच देखा तो मुझे बहुत मतलब अंदर से ही एक ऐसा इंस्पिरेशन आया कि नहीं, ये ट्राई करना चाहिए। फिर तब जाके हमने प्लास्टिक के बैट्स लिए टेबल टेनिस के और घर पे ही डाइनिंग टेबल पे स्टार्ट किया खेलना। और उसके बाद फिर हम लोग एक्चुअली वसई में ऐसी कोई एकेडमी नहीं है पैरा के लिए, तो एक सर है अशोक सर, अशोक पाल सर, जो छोटी सी शॉप में उन्होंने टेबल लिया था, रेंट पे थी शॉप, वहाँ पे कोचिंग करते थे, एक दो बच्चे आते थे उन्होंने। तो तब हमने उनको अप्रोच किया तो उन्होंने एग्री किया कि रिशित को खिलाएंगे। और फिर उनका परफॉर्मेंस देख के उन्होंने ही हमको बोला कि ऐसा नेशनल टूर्नामेंट्स होते हैं तो आप पार्ट लो, और पार्ट लिया और उन्होंने तभी सिल्वर फर्स्ट टाइम ही ले लिया। फिर लगातार उनके सिल्वर मेडल ही आ रहे हैं.
आज तक जैसे पीवी सिंधु को हम सिल्वर वुमन कहते थे, आज तक ये सिल्वर मेंस था, मगर आपका सपना था गोल्ड जीतने का. आज वो यहाँ दिल्ली में साकार हुआ है, बहुत खुशी है उसकी.
बहुत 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 ज़्यादा, मैंने एक्सपेक्ट नहीं किया था इतना, बट बहुत अच्छा है. मैं धन्यवाद देना चाहूँगी साई को भी, जिन्होंने एक साल इनकी रिगरस ट्रेनिंग ली है, तो उस हिसाब से उनकी काफ़ी अच्छी प्रैक्टिस भी हुई है. उनके जो कलीग्स हैं साथ में, शुभम है, सुमित सर है, उन्होंने भी काफ़ी उनके पीछे
मुश्किलों का सामना करना पड़ता है, जैसे आ, आप अभी रेलवे से ट्रैवल करेंगी तो बहुत मुश्किलें होती है एज अ सन को आ, सूरज के जैसे चमकता देखने के लिए, तो क्या वो मुश्किलें के पड़ाव में आपके दिमाग में आता है और एक्चुअली क्या मुश्किलें रहती है एक पैरा एथलीट, पैरा बैडमिंटन पटु को?
भी जब भी ये एक तो व्हील चेयर रिडन है, इसलिए व्हील चेयर लेके ही जाना पड़ता है हमें खेलने। तो अगर ट्रेन से ट्रैवल कर रहे हैं तो व्हील चेयर को पूरा डिसमेंटल करना पड़ता है, बर्थ्स के नीचे सब पार्ट्स लगाने पड़ते हैं, फिर उतरने के टाइम पे वापस उनको स्टेशन पे रखो, फिर वापस पूरा व्हीलचेयर जोड़ो, उनको बिठाओ। सो ये थोड़ा हेक्टिक हो जाता है. कोई कोई होटल्स में वॉशरूम एक्सेसिबल नहीं होते हैं, व्हीलचेयर जाती नहीं है अंदर, तो वो थोड़ी दिक्कत हो जाती है. बेड एकदम सॉफ्ट होते हैं तो उसमें से उठाना उनको बहुत मुश्किल हो जाता है, और कभी उनका बैलेंस गया, गिर जाए, तो वो जो स्वेलिंग्स वगैरह आती है तो उनको टैकल करना थोड़ा मुश्किल हो जाता है. तो ये सब मुश्किलें हैं, बट जैसे कि उनका फाइटर स्पिरिट है <laughs> तो सब मुश्किलों को पार करके वो जीत गया आज.
फाइटर स्पिरिट बहुत अच्छा वर्ड आपके मदर ने लिया है. बेसिकली क्रिकेट पट्टू होना था, अ, कबड्डी खेल रहे थे, मगर आज ये बैडमिंटन, ये टे, टे, टेबल टेनिस की रैकेट है. वो तुम्हारा क्या फ्यूचर है इस रैकेट का, कहाँ तक जाना है? आज ते असद वैसे तो वो गोल्डन मैन बन गया, सुवर्णपुत्र बन गया महाराष्ट्र का, क्या हो गया आगे, आगे मंजिल?
अभी इंडिया के लिए सुवर्ण बॉय बनना है अब मेरे को, वही एक गोल रहेगा मेरा, तो उसके लिए मेहनत करनी है. कम से कम पाँच दस साल तो लगेंगे उसके लिए, तो वही वही टारगेट रहेगा.
टार्गेट आहे मुख्य म्हणजे आज त्यांनी खेलो इंडियामध्ये अ, सुवर्णपदक जिंकले. निश्चितच हा येत्या काळात महाराष्ट्रासाठी एक ऑलिम्पिक विजेता म्हणून होईल, हीच तमाम महाराष्ट्राची अपेक्षा आणि शुभेच्छा राहतील. Sports Maharashtra साठी संजय दुधाने, दिल्ली.